नमस्कार माझ्या सुगरण मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज आपण बघूया लपलपीत अगदी बनवायला सोपा आणि झटपट होणारा मटण खिमा कसा बनवायचा.
नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
इथं मी मटण खिमा घेतलेला आहे अर्धा किलो. हा खिमा मी व्यवस्थित धुतलेला आहे. धुवून व्यवस्थित नितळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर साधारण 5 ते 6 लोकांसाठी ही रेसिपी बनते, तो त्या हिशोबानं मी इथे एकदाच मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला काही करायचं नाही, हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. इथे एका ट्रायप्लायच्या भांड्यामध्ये पातेल्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप जास्त तेल घालण्याची गरज नाही. तर तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा भाजणार आहोत. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर उभे कापसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. कांदा चांगला गुलाबी झाला की याच्यामध्ये आपण खिमा घालायचा आहे. तर खिम्यामध्ये आपण आधीच हळद आणि मीठ घातलेलं आहे. सो खिमा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही स्टेप नाही केली तर खिम्याला टेस्ट येत नाही. बरेच जण मसाल्यामध्येच खिमा घालतात, तर असं न करता खिमा आधी शिजवून घ्यायचा, ज्याच्यामुळं काय होतं खिम्याचं अंगचं पाणी जे आहे त्याच्यामध्येच खिमा व्यवस्थित शिजतो आणि आपल्या रेसिपीला चव खूप छान येते. आता इथे गॅसची फ्लेम हाय आहे, म्हणजे फुल गॅस ठेवलेला आहे मी आणि अशा पद्धतीनं खिमा मी तेलामध्ये परतून घेत आहे. तर हळूहळू हळूहळू खिमा मोकळा व्हायला सुरुवात होते आणि थोडंसं पाणी सुटायला लागलं की मी याच्यावरती झाकण ठेवते आणि या झाकणामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता हे जे पाणी आपण घातलेलं आहे ते खरं तर खिमा शिजवण्यासाठी वापरात येत नाही, पण तरीही आपण हे साईडला दुसऱ्या रेसिपीसाठी वापरू शकतो. इथे मसाल्यामध्ये मी तीळ घेतलेले आहेत, जिरे, शहा जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, पाऊण चमचा जिरे, 2 चमचे धने घेतलेले आहेत, 1 हिरवी वेलची, 4 लवंगा घेतलेल्या आहेत, थोडीशी दालचिनी, 4 काळी मिरी घेतलेली आहे, अगदी थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं आहे पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे असं दिसतंय, तुम्ही बघू शकता. आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. खूप भरमसाठ मसाल्याची इथे गरज नाही, आपण अगदी छान आणि तुकतुकीत भाजी बनवणार आहोत. आता हे मसाले एकत्रपणे छान भाजून घ्यायचे. आता आपण एकदा खिम्यावरती नजर टाकूया. इथे बघा खिम्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्ये खिमा व्यवस्थित शिजला जातो आणि खिमा मोकळा झालेला आहे. खूप असा चिकट जो दिसत होता तसा नाही आहे, व्यवस्थित मोकळा झालेला आहे. अशा पद्धतीने हलवत हलवत आपल्याला आता हा शिजवून घ्यायचा आहे.
आता खिमा चांगला शिजेपर्यंत याला झाकण लावून ठेवायचं आहे. आणि इकडे बघा मसाले आपण सगळे एकत्रितपणे भाजणार आहोत. तर खूप जास्त खरपूस भाजण्याची गरज नाही, अगदी हलके त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचे आहेत. तेल न घालता आपण हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटभर आपण भाजल्यानंतर हे मसाले पूर्णपणे थंड झाले की मगच आपण ते मिक्सर जारमध्ये काढून घेणार आहोत. आता याच मिक्सर जारमध्ये आपल्याला जेवढं लाल तिखट लागणार आहे, म्हणजेच कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला म्हणता ते घालायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर बारीक करताना आपल्याला मध्ये मध्ये चमच्याने फिरवावं लागतं आणि हे सगळं आपण एकत्रितपणे वाटून घेणार आहोत. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे छान वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याची अगदी बारीक पेस्ट होत नाही, अगदी मुलायम पेस्ट बनवायची आहे, जशी इथे मी दाखवते अशा पद्धतीने. तर आपली पेस्ट तयार आहे. आता ज्या कढईमध्ये मसाले भाजले होते त्याच कढईमध्ये अगदी एक चमचाभर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 स्टेपमध्येच आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर तेल चांगलं गरम झालं की ते चेक करायचं. जर तेल व्यवस्थित गरम झालेलं असेल तर त्याच्यामध्ये सगळा मसाला काढून घ्यायचा जो आपण वाटून घेतलेला आहे. तर इथे आपण गरम मसाले, खडे मसाले सगळेच घेतलेले आहेत, त्यामुळे एक्स्ट्राचे कोणतेही मसाले न वापरता याच मसाल्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत. तर मसाले चांगलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. जेव्हा मसाल्यांचा हलका वास यायला सुरुवात होईल किंवा घमघमाट यायला सुरुवात होईल तेव्हा तुम्ही हे भाजण्याचं थांबवू शकता, किंवा जर मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटलं तरीही तुम्ही मसाले भाजायचं बंद करू शकता. आता तुम्हाला जर आठवत असेल तर बघा रेसिपीमध्ये आपण तेल खूप कमी वापरलेलं आहे, तरीसुद्धा आपण जे खोबरे किंवा तीळ वापरलेले आहे त्याचं तेल सुटेपर्यंत आपण हे सगळं भाजलेलं आहे. सो तेल रिलीज झाल्यानंतर आपल्या रेसिपीला खूप छान तर्री येते. अगदी तेल कमी घालूनसुद्धा तुम्ही छान तर्रीदार स्वयंपाक बनवू शकता. आता या मसाल्यांना तेल सुटल्यानंतर इथे मी खिमा याच्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि चांगला परतून घ्यायचा. आणि जर तुम्हाला आवश्यकता असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी जे आपण मगाशी गरम करून ठेवलेलं आहे ते घालू शकता. खिमा पण आधीच चांगला शिजवून घेतलेला आहे. सो याच्यामध्ये तुम्ही लगेचच कोथिंबीर घालून सर्व करायला घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला अजून थोडंसं रस्सेदार भाजी हवी असेल तर थोडंसं पाणी घालून याला एक उकळीसुद्धा तुम्ही काढू शकता.
आता इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण काढून बघू शकता, मस्त अशी तर्री सुटलेली आहे खिम्याला आणि वास पण खूप छान येत आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वरून गार्निशिंगसाठी सुद्धा कोथिंबीर भुरभुरू शकता. तुम्हाला जर अजून ड्राय पाहिजे असेल तर अजून थोडा वेळ असं शिजवून घेऊ शकता. तुम्हाला जसं आवडतं तशा पद्धतीने तुम्ही याला सर्व करायला घेऊ शकता. आता मला असा ड्राय खिमा आवडतो म्हणून मी असा ड्राय बनवलेला आहे. आता भरपूर कोथिंबीर घालून आपण याला गार्निश करायचं आहे आणि फायनली तयार आहे आपला परफेक्ट खिमा. तुम्ही भाकरी, चपाती, भात कशाही सोबत हा सर्व करू शकता. खास करून बाळंतिणीसाठी हा बनवला जातो. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर